डॉक्टर इग्नेशिओ पॉन्सेटीनी क्लबफुटची ट्रीटमेंट ही दोन टप्प्यांमध्ये तयार केली. पहिला टप्पा म्हणजे प्लास्टर आणि टेनोटॉमी. हा टप्पा सर्वसाधारणपणे अडीच महिन्यांचा असतो. दुसरा टप्पा म्हणजे बाळाला लागणारे क्लबफुटचे शूज आणि त्याचा व्यायाम म्हणजेच फिजिओथेरपी. हा सर्वसाधारणपणे अडीच महिन्यापासून तो पुढच्या चार वर्षापर्यंत असतो. समजा आपण क्लबफुटची ट्रीटमेंट मध्येच कुठेतरी सोडून दिली किंवा पूर्ण केली नाही तर प्रॉब्लेम काय येऊ शकतो? तर क्लबफुटची ही जी ट्रीटमेंट आहे, फिजिओथेरपी आणि बूट वापरणं, ही जी ट्रीटमेंट जर आपण मध्येच सोडून दिली तर क्लबफूट रिकर होण्याची शक्यता दाट असते. कोणामध्ये दाट असते? तर नॉर्मली जे सगळे बेबीज आहेत त्यांच्यामध्ये एक ते दहा टक्के लोकांमध्ये हा रिकर होऊ शकतो. पण ज्या मुलांमध्ये आर्थ्रोग्रायपोटिक चिल्ड्रन्स आहेत, म्हणजेच काय तर ज्यांच्या मसल्समध्येच प्रॉब्लेम आहे जन्मजात, ह्या बच्चूंमध्ये क्लबफूट फिफ्टी पर्सेंटपेक्षा पण जास्त प्रमाणात रिकर होऊ शकतो.